तर आज आहे ना प्रिया सपनाचा कोंबडा आहे आणि आमचा पण आहे एक त्याच्यामध्ये. तिने केला म्हणून मी पण एक केला असं.
हा, दोघी नैवेद्य घेऊन जाणार आहे सेपरेट सेपरेट.
आणि नैवेद्य घेऊन जाणार आहे आणि सगळं तयार तीच करू राहिली आज ना.
आता ना खोबरं ते बारीक करायचं चालू आहे.
हम्म.
इकडं मटण टाकलंय शिजायला, चिकन आणि अजून बाकीचं भरपूर.
मसाला बारीक करते, ते अजून करते.
आता हे खोबरं झाले, अजून इकडं कांदा चालू आहे.
हा, इकडं मम्मीचं चाय चालू आहे.
माझा चहा चालू आहे.
मम्मी आमची चाय प्रेमी,
तिसरा चक्कर आहे चहाचा.
चाय प्रेमी, सगळे चहा प्रेमी आमच्या घरात. मी तर रात्री कितीला चहा पेले असन
अरे आनंद, तिची आंघोळ झाली का बरं?
रात्री.
तू घालून पाहिजे ते काय कॅमेरा येते का मग? कोण नैवेद्य नाही
त्यांचं बोलणं हे करायचं.
मग काय
तिकडं
मी रात्री एक वाजता चहा पेले उठून.
हा करा.
हम्म.
ये टॉप त्याच्यावर जात असेल ना मुश्किल.
बघा यांचा ड्रेसिंग सेन्स या दोघींचा चालू आहे. याच्यावर हे जात असेल, त्याच्यावर ते जात असेल.
हा, ड्रेस बदला बदली चालू आहे आता.
हम्म.
ठीक आहे.
भाजी झाली.
इकडे झाली आता हलवून.
किती दहा पंधरा माणसं आहे, पंधरा पंधरा माणसं आहे आम्ही सगळे.
पंधरा पंधरा जण आहे आपण. नंदन ते पण धरून सगळे धरून.
हा, ताईची नणंद ते पण आलेले आहे.
हम्म.
आता झालं, आता काय नैवेद्य दाखवायचं
मीरा मध्ये मध्येच येते. मी म्हणलं होतं मम्मीला मी करते काही भाकरी पण.
नाही ग. ती आताच आताच आली ती वीरा, आताच आली वीरा.
हा बाई, आज नाही एवढे ताण देत.
आज नाही मला ताण दिली तिनं, नाही तर कायच स्वयंपाक झाला असता.
तर फायनली आता सगळं आवरून आम्ही निघालो देवाचा निवद दाखवायला. आणि काय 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 आता आवरा ना तू पार.
तिला कपडे घालला का
तर मम्मी होत
तो झाला, आता आम्ही नैवेद्य घेऊन चाललोय.
यांची विला किती क्युटी किती दिसती सुंदर. धरलं थोडा.
द्या एक सपनाचा एक माझा आहे.
जड आहे.
ए, चला, आमची व्हिडिओ काढ.
चलो निवद दा हा दिलंय अमोल काय सगळं बाहेर.
ते राहिले ना ओटी भरण, ओटी भरण घ्या ना.
दोन मिनिटं घ्या मग.
आम्ही चाललो नैवेद्य घेऊन. विरू बघा माझे हे पहा पोरं.
भार्गव, मला आता हाताला चावली आहे बाई.
मला मस्त चावले पायाला.
बाबा.
लावलं विराने.
कोण कोण आहे?
चला उतरा उतरा.
विरानी. इकडं ना आजीला एवढे वैताग देऊ राहिले हे दोघं.
लहान आहे अजून ते. ए तू जाय, उतर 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 आणि चला चला, आम्ही चाललो आता फिरायला, फिरायला चाललो आम्ही.
दोघांना आजीच पाहिजे, दोघांना आजीच पाहिजे. दोघांनी पॅन्टी काढून फेकले. Bye bye.
सगळ्यांचे जेवण चालू आहे आणि अमोल दाजीला लय टाइम झाला जायला. अमोल दाजीला टेन्शन आलंय,
अमोल राजन दोन घास कमीच खाल्ले.
टेन्शन आलंय त्यांना जायचं.
रस्त्यावर पळाला बोलेरोला आडवा मी एवढी फास्ट होती, त्या माणसाने जर ब्रेक दाबला नसता ना बॅलन्स उडत होता त्या गाडीचा.
तुला पाणी पाहिजे हा तो मीठ आणून म्हणलं तरी पाणी पाहिजे. आज
तुला
शानी बाई बाई चल.
बेरू काय झालं बाबड्या?
हा आणलं ते कोणी खायला नाही
कोण आणले?
वाटे आणायचे चारशे रुपये किलो वाटे.
ए, नारळ आणले मी तुला डायरेक्ट.
ते का लहान आणलं तो?
मग तू असं सांगायचं मला चारशे रुपये तो
अहो
हा आता हीच वाटी माझ्या अख्ख्या घरादाराने कपाळाला लावली एकच.
ऐका ना.
दोन नारळ आहे, मग नारळ नाही त्याला.
नारळ आणले ना मग त्याला.
वाटे बिटे
अक्का
तिकडे नारळ आला आपली.
आणावा.
नारळाचं उलट लय चांगलं राहतं.
राहू दे ना आता. नारळ पहिले लोक नारळ होते, हे काय आता नवीन निघलंय काही बोलतोय.
ते सोन्याचं भाऊ काहीतरी आहे गळ्यात, चल पोत
अरे माई अक्का काही
तू अंगठी
आणला.
थांबा मी देते
अक्का
अंगठी का ना.
तेच थांबा.
काही करते.
चला आपण बाप्पाला ते आणू.
ते दुसरं पण करते ते नाही कधी काही काही म्हणते ना.
बस बाबू चल
चला आता ओवाळायचं ना आपल्याला, आतुकडून ओवाळायचंय, टिक्का
चल ये टीका लावून घ्यायचं चल.
चाल बाई तू आई त्याच्यावर बस फक्त मांडी हा.
लावायचंय. थांबा आम्हाला पॅन्ट घालू द्या, पॅन्ट घालू
हा
हा घाल घाल चल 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 माझ्या चल.
द्या आम्हाला, पॅन्ट पॅन्ट घालतो.
चाल का इरू धर.
तेव्हा तिचा पण ते चालं मिठाई.
बाय तुझी बंद झाली काय आता?
ए इरू चल चाल ना, उसाक लाव ना कपाळाला, चाल ना.
काय ग?
लाव ना.
धर बाई चाल धर ग.
मला यायची जाऊ दे. ते का तिच्या
आहे ना.
छत्री ड्रेस आवडला तुला?
कपडे
आता
हा चांगलं आहे. आधी काय होता तो रे
तिच्या चॉईस नाही, तिच्या चॉईस नाही घेतले मी.
तिनं जीन्सच घेतली रात्री, टॉपच आवडला नाही एक सुद्धा.
मग
मग तुम्ही गेले तुम्ही गेले इकडे, मी लगेच गेलो नाही तिला घेऊन, मग तू पहिली चाल आता.
ते नेलं.
हा रात्री त्यांनाच नेलं होतं सगळ्यांना, पण ते काय
हा रात्री गेलो, आता आता नेलं त्यांनाच ना.
नाही.
दे मी देते घालून.
आता दुसऱ्या दुकानातून आणलं वाटतं.
हा
आता कुठून आणलं ते दुकानात नव्हता का?
लक्ष्मी.
दुसरं कोण आणलं.
ते ते आवाज नाही चावायचे मला म्हणतात रे.
आधीच्या दुकानात तिला आवडला नाही ना.
इरू नाही ववाळायचं का मग?
छान होते, मस्त टॉप होते अहो.
आ नाही ववाळायचं?
दोघी दोघी एक नांगरीच्या मध्ये त्या.
चाल ना,
चल विरा आता टीका लावून घे, चाल डोक्याला चल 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 चल
चालले मी मग. चाल चाल पाच मिनिटाचं काम आहे, चाल.
विरू जा ना.
चाल पॅन्ट घालू, चल मी घालू देतो, मी घालू का?
हा घाल मग पॅन्ट चाल.
अगं असं बस ना, असं बस, असं बस, तिचा तिचा व्हिडिओ करा. बसा बसा, असं टीका लावून घे, टीका लावून घे.
इकडे पाय बाई. थांब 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 थांब.
घरी कधी जाणार आहे
मंगळवारी
हा मंगळवारी
मंगळवारी.
मंगळवार ती येणार नाही का?
काम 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 काम.
कोण येणार ती?
काही
ताई ताई किती दिवस थांबायचं कोण घरी?
छट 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 लय नाही, थोडं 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 थोडं.
आ
आयशा
डायरेक्ट डायरेक्ट
हिला म्हणलो ना राय दोन दिवस, अहो काय बिघडलं काय
घरी पाहायला कोण कोण छकुली का बरे का ये बाई
हा
अगे बाई मी इलू लय शहाणी आहे, तुम्ही येड्यावानी करते तिला.
आ
अरे तिला जंपाईच्या राजीव माझ्या शिवणीला.
आ
हा
अजिबात
आ.
शांत आहे, शांत
हम्म
हा
लय शांत.
काय बाई आता काय मी खाते थोडं
काय झालं?
हा बरी
घाला ते तोंडात घाला.
हम्म.
हा
का सगळ्याला हुशार पण
आहे हुशार का
आहे की नाही?
माय बाई लय शहाणी.
शांत आहे.
हा, मग सांग बरं, मी काही बोगस बोलतो का?
ते
आ, क्या?
हा
मम्मीला म्हणा पाय मी किती शहाणी, मला येड्यावानी करता तुम्ही.
आहे ना सुट्ट्यांमध्ये तुला यायलाच लागेल, आणावंच लागेल.
आहे का नाही?
आ
काय बरं मग मी तुला काय बोगस बोलत असतो का?
घर सोडल्याशिवाय पोरीला पर्याय नाही.
चालले का हो? गेले असेल कटाळून.
चार वाजे आता काय?
हा
चार वाजले तर आता दोन
कन्या वाट पाहत असती.
छकुले थांब ना एक दोन दिवस थांबती काय? पप्पा येते ना न्यायला दोन तीन दिवसांनी. हा
हं?
नाही.
नाही माहिती भाऊ.
आता पुढे सारखा आता जागा झाली पाहिजे.
एवढे पैसेच काय करायचं आता?
तिला म्हणलं मला दिल.
हा
ते नाही फटाके वाजवले भाऊ.
फटाकड्यावर लय जोरे वाजले.
फटाके बिटाके नाही घ्यायचे? हा फटाके नको आता, फटाके आता आहे ना झाला आता.
भाऊ, फटाकड्याने तोंड कसं केलंय? लय फटाकडे वाजवले यंदा त्यांनी इतके. रात्री दिवाळीला दिवाळीला जेवला सुद्धा नाही, नुसता फटाकडे.
पप्पाकडे ते पडून जाते.
तो खिसा एकदम क्लिअर आहे
असं तोंड
हो, देणार
त्याच्याला काय रे.
काळ केलं त्यांनी.
नाही कोणाची.
नाही ना.
लय अवघड झालं.
जा मग जा म्हणे.
येऊ का मग?
सरच्या पुढे जायला.
ए थांब, हिला राहू दे दोन चार दिवस. काय करते काय करते?
नाही आता.
चप्पल थांब ना, दोन दिवस थांब ना मामा.
नाही. घे उतरू बाई, मामा आणून गाडी.
जा तिला जायचंय, जा चला.
आता गाडी वाजते, कुठं उतरायला नाही नाही, आता घरी तिचा नंबर.
पिंपरी जाणार आहे. नाही अरे रात्री म्हणलं पिंपरी जाणार नाही रे.
दमन जाऊ दे बरं, दमन.
नाही नाही, तिला कुठं जाऊ नाही वाटत आता ती.
हा, पाठवतो जरा.
मला तिला भारी बरं का, आता लय भारी.
आता उन्हाळ्यात आता.
हा, बाय बाय.